मशाल हा चिन्ह दोन लाखाच्या फरकानं निवडून येणार म्हणजे येणार.
केजरीवाल विथ ओम दादे, केजरीवाल विथ ओम दादा.
फक्त दादा. राम राम. धाराशिवकर दादाला निवडून द्या.
मला त्यांनी कायमस्वरूपी विचारलं जातंय की खासदार साहेब तुम्ही संपर्कात आहेत, तुम्ही सगळ्याचे फोन उचलता, तुम्ही सगळ्या गावांना भेटी देता, तुम्ही सामान्य लोकांच्या अडचणी सोडवता, पण तुम्ही आम्हाला पाच ठळक कामं सांगा असं त्यांचं म्हणणं आहे. आदित्यजी, आपल्या साक्षीनं मला या ठिकाणी सांगायचंय की धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उद्धवजी ठाकरे साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्री असतानाच या जिल्ह्यात आपण मंजूर करून घेतलं. आणि आदित्यजी, नुसतं मंजूर करून घेतलं नाही तर आपण आपल्या जिल्ह्यामध्येच ते वैद्यकीय महाविद्यालय चालू केलं. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे युवा नेते आदरणीय रोहितदादा पवार यांचं आगमन झालंय. टाळ्याच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. आज दुसरं आदित्यजी, एकवीस टीएमसी पाण्याच्या बद्दल मला आवर्जून सांगावंसं वाटतं. पद्मसिंह पाटलाच्या काळात मंजूर झालेलं वैद्यकीय महाविद्यालय कुठं झालं रे बाबांनो? नेरूळला नेलं गेलं आणि स्वतःच्या पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या नावानं खाजगी मालकीचं केलं. पहिला फरक आमचा आहे की साहेब आम्ही ते महाविद्यालय ह्या जिल्ह्यात केलं आणि शंभर टक्के शासनाच्या मालकीचं केलं.